सोलापूर जिल्ह्यातील 1025 ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत मंगळवारी जाहीर होणार आहे. कोणत्या गावाला कोणते आरक्षण मिळणार आणि कोणता गाव ओपन राहणार याचा निर्णय एका बरणीत ठेवलेल्या चिठ्ठ्यांवर होणार आहे. त्यामुळे ग्रामपंचायत निवडणुकीच्या तयारीला लागलेल्या इच्छुक उमेदवारांचे भविष्य आता एका चिठ्ठीवर अवलंबून असणार आहे. ही आरक्षण सोडत तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार असून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी संबंधित तहसीलदारांना अधिकृत अधिकार दिले आहेत. आरक्षणासाठी नियमावलीही जाहीर करण्यात आली आहे. विशेष म्हणजे मागील टप्प्यात आरक्षित झालेली गावे यावेळी वगळण्यात येणार असून आळीपाळी पद्धतीने आरक्षणाचे नियोजन करण्यात आले आहे. ग्रामपंचायत निवडणुका जवळ येत असताना सत्तेच्या दावेदारांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. अनेक इच्छुक उमेदवारांनी तयारी सुरू केली असून त्यांच्या नशिबाची परीक्षा मंगळवारी लागणार आहे. अनेकांच्या राजकीय कारकिर्दीचे गणित आरक्षणावर अवलंबून असल्यामुळे गावागावात चर्चांना उधाण आलं आहे. मंगळवारचा दिवस सरपंच पदाच्या भविष्यासाठी महत्त्वाचा दिवस ठरणार आहे.